दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सध्या सुरू झालंय. नव्या वर्षात पदार्पण करताना दोन हजार चोवीस या गतवर्षी काय काय होऊन गेलं याचा थोडक्यात आढावा घेण्याचं आम्ही ठरवलं. ते कसं असतं, भविष्यात जाण्यापूर्वी भूतकाळाच्या अनुभवांची जोड असलेलं बरं असतं. म्हणूनच गेल्या वर्षभरात राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कोणकोणत्या महत्त्वाच्या घटना घडल्या या गोष्टींचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश पवार, तुम्ही पाहताय वेध मराठी मनाचा. दोन हजार चोवीस वर्षातील सर्वात मोठी घडामोड होती ती म्हणजे लोकसभा निवडणूक. एकोणीस एप्रिल ते एक जून या कालावधीमध्ये देशभरात लोकसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत भाजप प्रणित एनडीएने चारशे पारचं लक्ष डोळ्यासमोर ठेवलं होतं. मात्र इंडिया फ्रंटच्या संविधान बदलणार या नॅरेटिव्हमुळे एनडीएला दोनशे त्र्याण्णव जागांवर समाधान मानावं लागलं. दोन हजार एकोणीस साली एक हाती सत्तेत आलेल्या भाजपला यंदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर इतर पक्षांची मदत घेत सरकार स्थापन करावं लागलं. मात्र नरेंद्र मोदींना यावेळी पंतप्रधान पदाची हॅट्रिक करण्यात यश मिळालं. लोकसभा निवडणुकीनंतर देशाचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे अनेक राज्यांतील विधानसभा निवडणुकांकडे. यामध्ये आपण प्रामुख्याने महाराष्ट्र विधानसभेबाबत बोलणार आहोत. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात प्रचंड मोठी उलथापालथ झाली. एकत्रित लढलेली महायुती फुटली आणि महाविकास आघाडीचा यशस्वी प्रयोग करत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी बंड करत पुन्हा भाजपसोबत येऊन मुख्यमंत्री होण्याचा मान मिळवला आणि सरते शेवटी अजित पवारही राष्ट्रवादीतून बाहेर पडत महायुतीत सामील झाले. त्यामुळे दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध काँग्रेस, शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार गट अशी प्रमुख लढत झाली. यावेळी मविआ महायुतीला टक्कर देईल अशी आशा असताना महायुतीनं जोरदार मुसंडी मारली आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जोरावर महायुतीने दोनशे चौतीस जागांवर विजय मिळवला. याशिवाय गेल्या वर्षभरात घडलेली आणखी एक मोठी घडामोड होती ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नाव आणि चिन्हाबाबतची. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार आणि शरद पवार यांच्यात राष्ट्रवादीच्या नाव आणि चिन्हावरून वाद रंगला होता. अखेर सर्वोच्च न्यायालयानं या बाबतीतला निकाल अजित पवारांच्या बाजूनं देत राष्ट्रवादीचं नाव आणि चिन्ह अजित पवारांच्या हवाली केलं. याशिवाय देशाच्या संसदेत राज्याच्या राजकारणावरही परिणाम करू शकते अशी घटना घडली ती म्हणजे एक देश एक निवडणूक हे विधेयक. एक देश एक निवडणूक हे विधेयक लोकसभेच्या सभागृहात बहुमतानं पारित करण्यात आलं. भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीने तयार केलेलं हे विधेयक लोकसभेत पारित करण्यात आलं. याशिवाय राजकारणाबाहेरीलही काही प्रमुख घटना गेल्या वर्षभरात चांगल्याच चर्चेत राहिल्या. यामध्ये बदलापुरात अल्पवयीन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं चांगलीच खळबळ माजवली होती. अक्षय शिंदे नावाच्या शालेय कर्मचाऱ्यानं शाळेतील अल्पवयीन मुलींवर केलेल्या अत्याचाराविरोधात सरकारकडून सुरुवातीला दाद न मिळाल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना या प्रकरणी चांगलीच आक्रमक झाली असल्याचे आपल्याला पाहायला मिळालं होतं.
त्यानंतर सरकारनं या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला अटक केली आणि काही दिवसांनंतर पोलिसांकडून अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आला. याशिवाय वर्षाच्या अगदी शेवटच्या महिन्यात बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण चांगलंच गाजलं. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव प्रमुख आरोपी म्हणून विरोधकांकडून पुढे करण्यात आलं. या प्रकरणातील चौकशीसाठी वर्षाच्या शेवटच्या दिवशी वाल्मिक कराड यांनी पुण्यातील सी आय डी कार्यालयात आत्मसमर्पणही केलं. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी कोण याचं उत्तर दोन हजार चोवीस साली अनुत्तरितच राहिलं. या सगळ्या घटनांसोबतच गेल्या वर्षभरात महाराष्ट्र आणि देशभरातील अनेक प्रमुख व्यक्तींनी जगाचा निरोप घेतला. देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंह, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी, प्रसिद्ध उद्योजक रतन टाटा अनंतात विलीन झाले, तर आमदार बाबा सिद्दीकी यांची हत्या करण्यात आली. या होत्या दोन हजार चोवीस या वर्षात घडलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.